आपण पाहत आहात national circle news. Amravati Lok Sabha निवडणुकीमध्ये वेगळेच ट्विस्ट आलेलं दिसत आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षाद्वारे लोकसभा निवडणुकीकरिता अमरावती मतदारसंघातून युवा स्वाभिमानी पक्षच्या नवनीत राणा यांना उमेदवारी दिली असून आता दुसरीकडे प्रहार जनशक्ती पक्षद्वारे शिवसेनेचे ठाकरे गटाचे दिनेश बुब यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आज 29 मार्च रोजी न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या प्रांगणात दुपारी 1 वाजता झालेल्या पत्रकार परिषदमध्ये प्रहारचे आमदार राजकुमार पटेल यांच्या नेतृत्वात लोकसभा निवडणुकीकरिता अमरावती मतदारसंघातून दिनेश बुब यांचे नाव जाहीर केले आहे. या उमेदवारीमुळे दिनेश बुब व प्रहारचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात आनंद व्यक्त केला आहे. National circle news संपादक प्रताप गवई, शहर प्रतिनिधी दिनेश यादव, अमरावती.
ची उमेदवारी तुम्ही घेणार आहात असं सांगितलं आणि प्रवेश नाही आणि डायरेक्टच उमेदवारी आहे. पण दुसरीकडे प्रहारला भगवा, नुसता भगवा ध्वज मान्य नाही आहे, भगवा रंग मान्य आहे, सर्वच रंग मान्य आहे. मग अशा स्थितीमध्ये कसं होईल?
आहे ना,
ते समीकरण जुळणार नाही.
मी माझा रंग घेऊन समोर जाईल, यांची भूमिका काय आहे हे ठरवतील.
हा प्रहारमध्ये प्रवेश झाला मग बहुतेक तुमच्या.
100% जे शिवसैनिक इथे आहे किंवा शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे जे जे शीर्षस्थ नेते आहेत त्यांना विचारावं किंवा अरविंदजी सावंतांना विचारावं, त्यांनी सीट सोडली याच्यात आरोप नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे.
आपण प्रहारकडनं लढणार आहे, यासाठी मग ते शिवसेनाचे जे नेते आहेत तुमच्यासोबत जे आतापर्यंत अमितराव कुरेशी आहेत, आणि पाटील साहेब आहेत, हे सर्व आपल्यासोबत आहेत का मग आज?
हे सर्व आता जसं जसं आम्ही मार्गक्रमण करू तसं तसं होऊ शकते. त्यांचा प्रभाव त्यांच्या उपस्थितीमध्ये जेवढा आहे त्यांच्या अनुपस्थितीमध्ये जास्त असू शकतो. हे तर वेळ सांगेल.
आणि वरतून अगर तुमच्यावर प्रेशर आला तर उद्धव साहेबांचा किंवा महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांचा प्रेशर आला तर मग काय?
26 एप्रिल नंतर प्रेशर झेलून.
जय भवानी, जय भवानी.
एकीकडे अभिजित अर्जुन.